नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता कधी जमा होणार आहे याची तारीख समोर आलेली आहे. तर ती तारीख नेमकी कोणती आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना याची उत्सुकता लागलेली आहे की पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता कधी जमा होणार आहे. आपण वेब पोर्टल असेल, न्यूज पोर्टल असेल, यूट्यूब चॅनल याच्या माध्यमातून यावर सांगण्यात आलेले होते की याची तारीख जी आहे ती आता जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचा जो काही एकोणीसावा हप्ता आहे नेमका कोणत्या तारखेला जमा होणार आहे याची तारीख काल केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी बिहारमधील एका कार्यक्रमात त्यांनी ही तारीख जाहीर केली आहे. आता ही तारीख नेमकी काय आहे हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहे.
एक और प्रसन्नता का विषय है कि किसान सम्मान निधि जो छोटे किसानों के लिए वरदान सिद्ध हुई है, वो किसानों के खाते में डालने के लिए चौबीस फरवरी को प्रधानमंत्री जी का दौरा भागलपुर में संभावित है। उस दौरे की तैयारी के संबंध में भी हमने चर्चा की है। पिछले सात महीने में ऐतिहासिक काम कृषि के क्षेत्र में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में हुए हैं। वो काम चाहे उत्पादन बढ़ाने के हो, उत्पादन की लागत घटाने के हो, किसान को ठीक दाम देने के हो, या फिर कृषि का विविधीकरण हो, या फिर जैविक और प्राकृतिक खेती हो, हर दिशा में काम हो रहा है। वो काम भी जनता के बीच रखने का प्रयत्न उस समय होगा।
तर मित्रांनो, तुम्ही आत्ताच पाहिल्याप्रमाणे आता पीएम किसान योजनेचा एकोणावीसावा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशातील जवळपास नऊ कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अपडेट होती. ही माहिती आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.